सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वातंत्र्यदिनानिमित्त छत्रपती शिवाजी विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांचा सलग सहा तास दहा मिनिटे स्केटिंगचा उपक्रम. ग्लोबल जिनियस रेकॉर्ड्समध्ये स्केटिंगच्या विश्वविक्रमाची नोंद. सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबप संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल पेठ वडगाव या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून प्रशालेच्या प्रांगणात स्केटिंगचा सलग सहा तास दहा मिनिटांचा विश्वविक्रम केला आहे. या स्केटिंगच्या विश्वविक्रमाचे निरीक्षण व नोंद ग्लोबल जिनियस रेकॉर्ड्स फाउंडेशन या नामांकित राष्ट्रीय संस्थेचे निरीक्षक डॉक्टर संजय जाधव आणि जे प्रसाद यांनी केलं.
या विश्वविक्रमाची नोंद ग्लोबल जिनियस रेकॉर्ड्समध्ये झालेली असून सदरच्या विश्वविक्रमास शुभेच्छा देण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पुणे शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर, कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्थेचे संचालक व शिक्षक नेते दादासाहेब लाड, जिल्हा परिषद कोल्हापूरचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, शैक्षणिक व्यासपीठ कोल्हापूरचे अध्यक्ष एस डी लाड, राजर्षी शाहू शिक्षण प्रसारक मंडळाचे चावरेचे संस्थापक अध्यक्ष बी जी बोराडे, आदर्श शिक्षण समूहाचे अध्यक्ष व कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्थेचे माजी अध्यक्ष व संचालक डी एस घुगरे, आदर्श शिक्षण समूहाचे सचिव एम ए परीट, एबीपी शिक्षण समूह पारगावचे सचिव अमोल पाटील, श्रीपतराव चौगले ज्युनियर कॉलेज कोतोलीचे उपप्राचार्य doctor Usha Pawar, steel body award विजेते दोन हजार अठरा संदीप कांबळे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, नागाव ग्रामपंचायत सदस्य व फ्रंटलाईन न्यूजचे पत्रकार अमित खांडेकर, दैनिक महानकार्यचे पत्रकार विद्याधर कांबळे, ग्रामपंचायत मिणचे सरपंच यशवंत वाकसे, सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबपचे उपाध्यक्ष प्रदीप दरवान, संस्थेचे खजानीस बापूसो माने, संस्थेचे संचालक अविनाश दरवान, कुमार दरवान, सुनील खुर्द, ईश्वर स्पोर्ट्स गांधीनगरचे जॉकी चावला यांची उपस्थिती लाभली.
सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने व संस्थेच्या सचिव व वारणा सहकारी बँकेच्या संचालिका सुवर्णा माने यांचे प्रोत्साहन लाभले आणि प्रशालेचे व्यवस्थापक व जिमखाना विभाग प्रमुख आनंद पाटील, स्केटिंग प्रशिक्षक अथर्व माळी यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच प्रशालेचे military instructor major Rajendra Patil, captain Suresh Adsul, प्रशालेचे विभाग प्रमुख S J Sasane, V A Awalekar, B A Dongre, M R Patil, A R Mane, सर्व शिक्षक, प्रशिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी नागावहून विद्याधर कांबळे.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आज आमच्या शाळेमध्ये म्हणजे सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबप संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेज पेठवडगाव तसेच दिशा इंग्लिश मिडियम स्कूल पेठवडगाव या शाळेतील एकूण वीस मुलांनी आज या ठिकाणी ग्लोबल वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये स्केटिंगची मॅरेथॉन सकाळी दहा वाजून चौतीस मिनिटापासून आता आताच हे पूर्ण झालेलं आहे. सलग सहा तास दहा मिनिटं हे मॅरेथॉन स्केटिंग खेळण्याचा विक्रम केलेला आहे. तर हे वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. खरं तर वीर जवानांना श्रद्धांजली म्हणून हा आम्ही उपक्रम राबवण्याचा उद्देश ठेवला होता. आज एकाच वेळी भारतात एकशे एकोणनव्वद ठिकाणी एकोणऐंशी मिनिटाचं फक्त तिने केलेलं आहे. तर आमच्या शाळेतील मुलांनी, विद्यार्थ्यांनी सलग सहा तास दहा मिनिटाचं हे वर्ल्ड ग्लोबल वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे. त्याबद्दल मला ह्या विद्यार्थ्यांचा अभिमान वाटतोय की आमच्या ह्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि आमच्या शाळेचं नाव पूर्ण भारतभर पोहोचवण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे. तर ह्या विद्यार्थ्यांना एवढं कष्ट आणि एवढी चिकाटी ह्या गेममध्ये दाखवून दिलेलं आहे. त्या त्याबद्दल मलाही ह्या शाळेचा संस्थापक म्हणून ओर भरून होते. तर अशाच प्रकारचे चांगले उपक्रम आमची शाळा राबवत असते आणि त्यातलाच एक उपक्रम आज स्वातंत्र्य दिनाचं निमित्त औचित्य साधून त्या राबवलेला आहे. या ठिकाणी हे वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे आणि हे आयुष्यभर आमच्या स्मरणात राहणार आहे. ह्या ह्याची नोंद सर्वच पत्रकार बंधू, सर्व विविध राजकीय क्षेत्रातली मंडळी, क्रीडा क्षेत्रातली मंडळी यांनी घेतलेलं आहे. त्याबद्दल सर्वांनाच मनापासून धन्यवाद देतो आणि विद्यार्थ्यांचं कौतुक करतो की एवढं चांगलं काम या विद्यार्थ्यांच्या हातून घडलेलं आहे. याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद, हार्दिक अभिनंदन.